नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 7 फेब्रुवारी बुधवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हे यांनी संसदेत कांदा निर्यातबंदीवरून सरकारला धारेवर धरलं आहे. सरकारने कांदा निर्यातबंदीचा निर्णय घेतल्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे मोठं नुकसान होत आहे. निर्यातबंदीच्या निर्णयामुळे जवळपास 2000 कोटी रुपयांचे आर्थिक नुकसान झाले आहे. बिबट्या हल्ला, रात्रीपाळी लाईट अशा मुद्द्यावरून खासदार अमोल कोल्हेंनी सरकारवर निशाणा साधला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. गेल्या अनेक दिवसांपासून विदर्भातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. कापसाला MSP पेक्षा कमी दर दिला जातोय अशी तक्रार शेतकऱ्यांनी मांडली होती. त्यावर आता राज्य सरकारनं कडक पावले उचलण्याचे ठरवलं आहे. कमी किमतीत कापूस खरेदी करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करा असे आदेशच राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. 10वी 12वीच्या प्रात्यक्षिक परीक्षेत होणारे गैरप्रकार रोखण्यासाठी आता लेखी परीक्षेप्रमाणे प्रात्यक्षिक परीक्षांनाही शिक्षण मंडळाच्या भरारी पथकांकडून अचानक भेटी दिल्या जाणार आहेत. यावर्षीपासून ही मोहीम राबविण्यात येणार असल्याची माहिती लातूर विभागीय मंडळाचे अध्यक्ष सुधाकर तेलंग यांनी दिली आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या 12वीच्या परीक्षांना 21 फेब्रुवारीपासून, 10वीच्या परीक्षांना 1 मार्चपासून सुरुवात होत आहे. लवकरच 10वीचीही प्रात्यक्षिक परीक्षा सुरू होईल. लेखी परीक्षेप्रमाणे या परीक्षांनाही भरारी पथकांकडून अचानक भेटी देण्यात येणार आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह अजित पवारांना निवडणूक आयोगाने दिल्यावर शरद पवारांसाठी हा मोठा धक्का असल्याचे बोलले जात आहे. निवडणूक आयोगाच्या या निर्णयानंतर अजित पवार गट आणि शरद पवार गटात आता अनेक घडामोडी घडण्याची शक्यता आहे. त्यामुळे अजित पवारांच्या बाजूने निकाल लागल्यामुळे राष्ट्रवादीत काय घडू शकतं याबाबत काही शक्यता वर्तवल्या जात आहे. विशेष म्हणजे शिवसेनेप्रमाणे राष्ट्रवादीच्या दोन्ही गटाकडून पक्षाच्या कार्यालयासह अनेक गोष्टींवर दावे प्रतिदावे केले जाण्याची शक्यता आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. सर्वसामान्य नागरिकांना दिलासा देण्यासाठी सरकार विविध उपाययोजना करत आहे. दरम्यान वाढत्या तांदळाच्या किमती कमी करण्यासाठी सरकार आता सर्वसामान्यांना 29 रुपये प्रति किलो दराने तांदळाची विक्री करणार आहे. त्यासाठी सरकारनं भारत राईस नावानं नवीन ब्रँड बाजारात आणला आहे.
त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना दिलासा मिळणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यात नमो महारोजगार मेळावे आयोजित करून 2 लाख रोजगार स्वयंरोजगार निर्माण करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय सोमवारी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला आहे. सह्याद्री अतिथीगृह येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीत मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत 65 वर्षावरील अपंग, मानसिक पीडित नागरिकांना 3000 रुपये देण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यासाठी 480 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. याखेरीज राज्यातील सर्व पालिकांमध्ये नगरोत्थान योजना अभियानाला मुदतवाढ देणे, मधाचे गाव योजना राज्यभर राबविणे, बांबू लागवडीसाठी शेतकऱ्यांना अनुदान देणे, याबरोबरच कृषी विद्यापीठातील शिक्षकांचे सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष करण्यावरही शिक्कामोर्तब करण्यात आले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शिक्षकांच्या मागण्यासाठी तसेच संशोधन फेलोशिपसाठी आझाद मैदानात बेमुदत उपोषणास बसलेल्या शिक्षक बार्टी विद्यार्थ्यांनी मंगळवारी मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी वर्षा बंगल्यावर धाव घेतली. त्यामुळे पोलिसांची तारांबळ उडाली. पोलिसांनी मैदानाचे सर्व दरवाजे बंद केले. त्यावर संतापलेल्या उपोषणकर्त्यांनी जोरदार घोषणा देत आझाद मैदान दणाणून सोडले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. रुग्णालयातील अधिकारी व कर्मचारी यांच्या राहण्याच्या सोयीच्या दृष्टीने सोमवार पेठ भागात डॉक्टर्स, नर्स, कार्यालयीन कर्मचारी, वर्ग 3 व वर्ग 4 कर्मचाऱ्यांकरिता निवासस्थान उभारण्यात येणार आहे. सोमवार पेठ येथे तळमजला अधिक पार्किंग अशा 5 मजली उंचीच्या इमारती बांधल्या जाणार असून त्यासाठी 28 कोटींचा खर्च येणार आहे.